तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा श्री धनंजय भीमराव महादेव डिमांड फॉर द टू नोटेड लेट फॉरू भाऊ साठे धन्यवाद जी मैं आपली मातृभाषा मराठी में बोलने की अनुमती चाहूंगा साहित्य रत्न महाराष्ट्रभूषण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे दलित साहित्याचे संस्थापक म्हणून ओळखले जातात त्यांच्या साहित्यिक कार्यामुळे समाजातील दुर्लक्षित आणि शोषित वर्गाला आवाज मिळाला आणि सामाजिक न्यायाची चळवळ अधिक मजबूत झाली त्यांनी आपल्या लेखनातून दलित समाजाच्या वेदना आणि संघर्षांना आवाज दिला त्यांच्या साहित्याने दलित समाजाला अस्मितेची जाणीव करून दिली आणि आत्मसन्मानाची भावना निर्माण केली त्यांच्या लेखनात सामाजिक न्याय समता आणि अन्यायाविरोधात कठोर टीका आहे माझा रशियाचा प्रवास या प्रवास वर्णनात त्यांनी रशियातील समाजवादी व्यवस्थेचे वर्णन केले आहे तर चित्रा कादंबरीत महिलांच्या सशक्तीकरणाचा विषय हाताळला आहे त्यांच्या लेखनात बालविवाहविरोध हुंडा प्रथाबंदी अंधश्रद्धा अशा समाजातील अन्याय जातीय भेदभाव आणि श्रमिकांच्या संघर्षाचे प्रतिबिंब आढळते त्यांनी पस्तीस कादंबऱ्या दहा लोकनाट्ये चोवीस लघुकथा दहा पोवाडे एक नाटक आणि एक प्रवास वर्णन लिहिले आहे त्यांच्या फकीरा कादंबरीला राज्य पुरस्कार मिळाला होता अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याने भारतीय साहित्यावर आणि समाजावर मोठा प्रभाव टाकला आहे त्यांच्या लेखनाने अनेक लेखक आणि विचारवंतांना प्रेरित केले आहे त्यांच्या साहित्याचे अनुवाद रशियन चेक पोलिश आणि जर्मन भाषेमध्ये झाले आहेत शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांनी प्रेरित होऊन महिला दलित शोषित पीडित यांच्या उद्धारासाठी त्यांनी अथक प्रयत्न केले आहेत अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य हे केवळ साहित्यिक के योगदान नसून सामाजिक परिवर्तनाचे माध्यम आहे त्यामुळे आपल्या माध्यमातून मी केंद्र सरकारकडे विनंती करत आहे की साहित्यरत्न महाराष्ट्रभूषण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतातील सर्वोच्च नागरी सन्मान भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा धन्यवाद थँक्यू